बघा, इथं वरिष्ठांना कल्पना नाही देता डायरेक्ट उमेदवारी इथं जाहीर केलेली आहे. खासदारांनी हे आम्हाला अजिबात मान्य नाही. uddhav साहेब दोन निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल आणि इथं आम्ही असं चालू देणार नाही. खासदार झाले महाविकास आघाडीच्या शिवसैनिकांच्या जीवावर झाले. यांच्या गावामध्ये पोलिंग एजंट सुद्धा नव्हते. शिवसैनिकांनी यांचं काम केलंय.
टेबल लावाय सुद्धा
तुम्ही परस्पर उमेदवारी जाहीर कशी काय केली?
प्रत्येक ठिकाणी शिवसैनिक लढलाय, प्रत्येक ठिकाणी शिवसैनिक लढलाय, प्रत्येक ठिकाणी शिवसैनिक लढलाय.
हो, 7,000.
तर नमस्कार, अमोल कोल्हे यांच्या कार्यक्रमात ठाकरे गटाच्या शिवसेनेचा राडा. तर महाविकास आघाडीत महाबिघाडी होण्याची चिन्हे आहेत. तर पुण्यात महाविकास आघाडीत मंचरमध्ये बिघाडी झाल्याचं पाहायला मिळालं. तर शरद पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांच्या नागरी सत्कार कार्यक्रमात ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राडा घातला. अमोल कोल्हेंनी देवदत्त निकम यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख करताच सभेतून शिवसेना कार्यकर्त्यांनी काढता पाय घेतला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शिवसैनिक आणि अमोल कोल्हे यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. तर अमोल कोल्हेंनी अजित पवारांना डिवचलं. तर केंद्रात अजित पवार गटाला एकही मंत्रिपद न मिळाल्यानंतर खासदार अमोल कोल्हेंनी प्रतिक्रिया व्यक्त केली. शरद पवारांचा हात डोक्यावर असताना मिळणारी वागणूक आणि हात नसताना मिळणारी दिल्लीतली वागणूक ही लक्षात घ्या, अशा टीका करत कोल्हेंनी अजित पवारांना डिवचलंय. यासोबतच राष्ट्रवादीचे 40 आमदार पुन्हा माघारी फिरतील, मात्र त्यांना घेणार का असा प्रश्न कोल्हेंनी केलाय. आधी लोकसभेच्या जागेवरून तर आता विधानसभेच्या जागेवरून काँग्रेस नेते uddhav ठाकरेवर संतापल्याची माहिती मिळते. विधानसभेच्या जागा uddhav ठाकरेंनी परस्पर घोषित केल्याने शिवसेनेबाबत काँग्रेसमध्ये तीव्र नाराजी असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर नाना पटोलेंनी uddhav ठाकरेंची भेट घेणंही टाळल्याने मावियात धुसफूस सुरू आहे का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. तर कोकण पदवीधर आणि नाशिकच्या जागेसाठी काँग्रेस आग्रही नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. लोकसभा निवडणूक मावियाला चांगलं यश मिळालं, त्यातही काँग्रेसने जास्त जागा जिंकल्यात, त्यामुळे काँग्रेसने आता बेंडकुळ्या फुगवल्या आहेत. लोकसभेत सांगलीत काँग्रेसने बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना मदत केल्याचा आरोप ठाकरे गटाने वारंवार केला. की यावर तुम्हाला काय वाटतं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.